मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यामध्ये तुकडेबंदी कायद्यामध्ये सुधारणा करा असं सूचना दिलेल्या होत्या आणि त्यानुसार महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मागील महिन्यामध्ये सांगितलं होतं की महाराष्ट्रामध्ये रहिवासी क्षेत्रामध्ये 1 गुंठा जमिनीचा तुकडा पाडता येईल असा कायदा आम्ही विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये आणणार आहोत आणि त्याच्यानुसार आता तुकडेबंदी कायदा रद्द करण्याची मोठी घोषणा चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेली आहे. महाराष्ट्रातील शेतकरी, सामान्य जमीनधारक आणि लहान प्लॉट घेणाऱ्या लाखो लोकांसाठी 9 जुलै 2025 हा दिवस फार महत्त्वाचा ठरला आहे. आता हा कायदा म्हणजे जमिनीच्या व्यवहाराला लावलेल्या एका पद्धतीचं कुलूप होतं, जे कुलूप आता सरकारनं उघडलं आहे असं म्हटलं जाते. या कायद्यामुळं अनेक वर्षांपासून लाखो व्यवहार थांबले होते, खूप साऱ्या जणांचे पैसे अडकले होते, कित्येकांचं घर बांधण्याचं स्वप्न अडकून राहिलेलं होतं, काही काही जणांचं तर हे स्वप्न भंगलं सुद्धा होतं. 2024 मध्ये काही अटींसह याच्यामध्ये सूट दिली गेली होती, पण ती सूट अपुरी ठरली होती. विशेषतः 1 जानेवारी 2025 नंतरचे लहान प्लॉट पूर्णपणे अडचणीत आलेले होते. आता सरकारने मोठं पाऊल उचलत हा कायदा रद्द केलेला असून सर्व अडकलेले व्यवहार आता मोकळे होतील आणि नव्याने व्यवहार करता येतील. फक्त 15 दिवस थांबावं लागणार आहे, कारण की या संदर्भात 15 दिवसामध्ये SOP आणली जाणार आहे असं सुद्धा मंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे. आता हा संपूर्ण विषय काय आहे ते समजून घेऊयात. तुकडेबंदी म्हणजे काय, सरकारनं कशासाठी तुकडेबंदी लागू केली होती, या सर्वांची सखोल चर्चा करूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम हा कायदा काय होता ते सांगतो. तर हा कायदा असा होता की जमिनीचे खूप लहान लहान तुकडे करून कुणालाही विकता येत नव्हते, कुणीही तसं करू शकत नव्हता. म्हणजे जमिनीचा तुकडा केला आणि 1 गुंठे, 2 गुंठे किंवा 5 गुंठ्याचे प्लॉट करून विकणं शक्य होत नव्हतं. शासनाचं म्हणणं असं होतं की लहान प्लॉट शेतीयोग्य नसतात आणि त्याच्यामुळं शेतीचे तुकडे करणं थांबवणं गरजेचं आहे. शेतीची जमीन वारसा हक्काने सतत विभागली जात होती. बंधू, पुतणे, नातवंड यांच्यामध्ये ती विभागली जात होती आणि या वाटपामुळे एका कुटुंबाची 4-5 एकर जमीन नंतर 1-2 गुंठ्यांचे तुकडे इतके झालेली होती. मग आता इतके लहान तुकडे जर का असतील तर त्याच्यावरती शेती करायची कशी, त्याच्यावरती ट्रॅक्टर कसा चालवायचा, सिंचन व्यवस्था करता येत नव्हती, अशी एकूण परिस्थिती होती. त्याच्यामुळे उत्पादन घटत होतं, खर्च वाढत होता आणि शेती सुद्धा तोट्यात जात होती आणि असं सरकारचं म्हणणं सुद्धा होतं, तसं त्यांचं निरीक्षण होतं. आणि हे सगळं कुठेतरी जाऊन टाळण्यासाठी शासनानं कायदा केलेला होता की एका ठराविक मर्यादेपेक्षा तुकडे करता येणार नाहीत. आता चंद्रशेखर बावनकुळे यांनी नेमकं काय म्हणलेलं आहे ते सांगतो. चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले आहेत की ज्या ज्या ठिकाणी नागरी क्षेत्र निर्माण झालेलं आहे त्या ठिकाणी आपण तुकडेबंदी कायदा 1 गुंठापर्यंत निरस्त करत आहोत. ज्या लोकांनी 20 गुंठ्यामध्ये 10 लोकांसाठीचं प्लॉटिंग केलेलं आहे, ज्यांची पहिली रजिस्ट्री झालेली आहे, त्यांची रजिस्ट्री पुन्हा करण्याची मागणी आहे. हा कायदा झाला आणि SOP झाली की लगेच रजिस्ट्री सुरू होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विकसित महाराष्ट्राचा संकल्प केला आहे आणि या संकल्पानुसार सर्व काम, सर्व विचार SOP मध्ये करण्यात येईल असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. आता बघा, तुकडेबंदी कायदा जो होता या कायद्यामध्ये नमूद केल्याप्रमाणे प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी शेतजमीन विकत घेता येत नव्हती. महाराष्ट्र सरकारच्या 12 जुलै 2021च्या परिपत्रकानुसार 1, 2, 3 अशी गुंठ्यांमध्ये शेतजमीन खरेदी विक्री करण्याला निर्बंध घालण्यात आलेले होते आणि या परिपत्रकाला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये विरोध झालेला होता. त्याच्यानंतर हे प्रकरण न्यायालयामध्ये सुद्धा गेलं होतं आणि त्याच्यानंतर 5 मे 2022ला राज्य सरकारनं प्रसिद्ध केलेल्या राजपत्रानुसार राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये जिरायत जमिनीसाठी 20 गुंठे तर बागायत जमिनीसाठी 10 गुंठे एवढं तुकड्यांचं प्रमाणभूत क्षेत्र नमूद करण्यात आलेलं होतं. बऱ्याचशा शेतकऱ्यांना विहिरीसाठी किंवा शेतरस्त्यासाठी किंवा इतर काही कारणास्तव 1, 2, 3 गुंठ्यांमध्ये जमिनीची खरेदी किंवा विक्री करावी लागत होती. मग त्याच्यामुळे अशा शेतकऱ्यांसमोर अडचण निर्माण झालेली होती, ज्याच्यावरती राज्य सरकारनं 14 मार्च 2024च्या अधिसूचनेनुसार तुकडेबंदी कायद्यामध्ये सुधारणा करत काही बाबींसाठी गुंठेवारीची अट शिथिल केलेली होती. पण काही बाबींसाठी आणि अट शिथिल होती म्हणजे थोडक्यात काय, तिथे सुद्धा काही ना काहीतरी अडचण होतीच. पण आता जो निर्णय घेतलेला आहे त्याच्यामुळे मात्र शेतकऱ्यांना फायदा होऊ शकतो. तुकडेबंदी कायदा रद्द करण्यानंतर महाराष्ट्र सरकारनं याची अंमलबजावणी करण्यासाठी एक विशेष समिती सुद्धा नेमणार असल्याचं सांगितलेलं आहे. आता SOP म्हणजे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर तयार केली जाणार आहे. म्हणजेच काय, या कायद्यानंतरचे व्यवहार कसे चालायला पाहिजेत, जे जमिनींचे व्यवहार अडकलेले होते त्यांना आता कशा पद्धतीने परवानगी द्यायची, किती काळामध्ये ही सगळी प्रक्रिया करायची, सातबारे उतारे अद्ययावत करायचे, भूमिलेख खात्यामध्ये बदल करायचे आहेत, नोंदणी कार्यालयातील तांत्रिक अडथळे दूर करायचे आहेत, नवीन नियमावली निश्चित करायची आहे, म्हणजेच लहान प्लॉट्स नोंदवण्यासाठी काय काय अटी असतील या संदर्भात स्पष्ट मार्गदर्शन सुद्धा करावं लागणार आहे. अशी ही एकूण SOP असू शकते. आणि या सगळ्या कामामध्ये महसूल विभाग अर्थात रेव्हेन्यू डिपार्टमेंट, शहरी विकास विभाग, अर्बन डेव्हलपमेंट, भूमिलेख आणि नोंदणी विभाग, जिल्हाधिकारी प्रतिनिधी आणि तांत्रिक अधिकारी यासोबतच कायदेशीर सल्लागार हे एकत्रितपणे काम करतील. त्यावेळेस जाऊन कुठेतरी 15 दिवसामध्ये ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत एका कडेला जाऊ शकतात. 15 दिवसाच्या आत SOP सादर करावी असा आदेशच मंत्री महोदयांनी दिलेला आहे. आता ही समिती याच्यासाठी महत्त्वाची आहे की ही समिती ठरवेल की लहान तुकडे नोंदवताना नेमकी कोणती कागदपत्र लागतील, कुठे अर्ज करायचा आहे, जुने व्यवहार वैध ठरवण्यासाठी काय प्रक्रिया करायची आहे, हे सर्व काही याच्यामध्ये असू शकतं. आता सरकारने हा जो निर्णय घेतलेला आहे याच्यामुळे सुमारे 50 लाख लोकांना फायदा होईल असं सांगितलं जाते. फक्त 15 दिवसामध्ये या संदर्भातली SOP यावी लागेल. त्याच्या अगोदर 15 दिवसापर्यंत तुम्हाला जर का काही सूचना करायच्या असतील तर त्या सूचना कराव्यात असं आवाहन सुद्धा मंत्री महोदयांनी केलेलं आहे. अनेकांनी विहिरींसाठी, रस्त्यासाठी, घरासाठी 1 ते 5 गुंठ्यांचे प्लॉट घेतले होते, पण त्यांचे ते व्यवहार त्यावेळेसच्या कायद्यानुसार अवैध ठरले होते. परिणामी 5 लाखाहून अधिक व्यवहार थांबले होते, जमिनी नोंदवता आल्या नव्हत्या, बँकांकडून कर्ज सुद्धा मिळत नव्हतं आणि शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत होतं.
आणि बांधकामासंदर्भातल्या विकास योजना सुद्धा कुठेतरी जाऊन अडकलेल्या होत्या. आता कोणत्याही आकाराचे प्लॉट त्यांची विक्री, खरेदी, नोंदणीसाठी जर का वैध असतील तर ते यापुढे नोंदणी करता येऊ शकेल. यासोबतच अडकलेले व्यवहार जे होते आधीचे ते सुद्धा मोकळे होऊ शकतात. तुकडेबंदी कायदा शेतकऱ्यांच्या हितासाठी आणण्यात आलेला होता, पण काळ बदलला, गरजा बदलल्या आणि आज या कायद्याला धरून थोडीशी अडचण निर्माण झालेली होती. त्याच्यामुळे हा कायदा रद्द करून राज्य सरकारनं लाखो लोकांना दिलासा दिलेला आहे. आता येणाऱ्या काळामध्ये व्यवहार खुले होतील, कायदेशीर होतील आणि सुलभ सुद्धा होतील. लहान तुकड्यांची नोंदणी होणार नाही, व्यवहार करता येणार नाही अशा अडचणींमुळे अनेकांना त्यांच्या स्वतःच्या जमिनीवरती हक्क गाजवता येत नव्हता. काहींच्या जमिनींची तर कागदोपत्री नोंदणीच झालेली नव्हती. काहींनी घेतलेले प्लॉट्स हे बेकायदेशीर ठरले होते, त्याच्यामुळे ना घर बांधता येत होतं, कर्ज मिळत नव्हतं, विक्री करता येत नव्हती आणि एक प्रकारे त्या जमिनीचा कोणत्याही पद्धतीने उपयोग होत नव्हता आणि व्यवहार तर खूपच लांबची गोष्ट. हा कायदा रद्द करून सरकारने सामान्यांचा त्यांच्या जमिनीवरचा हक्क जो आहे तो त्यांना दिलेला आहे. आता नागरिक कोणत्याही आकाराचा प्लॉट विकत घेऊ शकतात, विकू शकतात आणि अधिकृतपणे त्याची नोंदणी सुद्धा करू शकतात. हा निर्णय शेती, विकास, शहरीकरण आणि मालमत्तेचा हक्क या सर्व दृष्टीने आश्वासक आहे हे निश्चित, आणि म्हणूनच विरोधकांनीही या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे. फक्त आता 15 दिवस वाट बघा, SOP नेमकी काय येते आणि त्याच्यानुसार पुढच्या गोष्टी घडतील. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.